आहोत ज्यात प्रेम, कट आणि नियतीचा जबरदस्त खेळ पाहायला मिळतो. एका भाच्याने आपल्या मामीसोबत अनैतिक संबंध जोडले, पण जेव्हा त्यांच्या प्रेमाच्या आड मामा आला तेव्हा भाच्याने त्याचा काटा काढायचं ठरवलं. पण नियतीला काही वेगळंच मान्य होतं. त्याने आखलेला कट शेवटी त्यालाच भारी पडला आणि दोघांचाही तलावात बुडून मृत्यू झाला. नेमकं काय घडलं या प्रकरणात आणि अखेर या कटाचा शेवट कसा झाला हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी स्वागत करते इब्लिसच्या या विशेष व्हिडिओमध्ये. अनैतिक संबंध लपून राहत नाहीत याचं प्रत्यंतर Solapur आतल्या एका प्रकरणाने दिलं आहे. एका भाच्याची नजर त्याच्या मामीवर गेली, त्यानंतर त्यांच्यात प्रेमसंबंध जुळले. मात्र त्यांच्या प्रेमाच्या आड मामा येत असल्याने भाच्याने त्याचा काटा काढायचा कट रचला. पण नियतीच्या मनात काही वेगळंच होतं. हा कट भाच्यालाच भारी पडला आणि अखेर दोघांचाही मृत्यू झाला. बार्शी तालुक्यातील महागाव तलावात दोन मृतदेह आढळून आल्याने खळबळ उडाली. ही प्रकरण मामाश्वर शंकर पटाडे आणि भाचेश्वर गणेश सपाटे यांची होती. दोघांचाही बुडून मृत्यू झाल्याचं प्रथमदर्शनी वाटलं, पण पोलिसांनी या मृत्यूमागील रहस्य उकललं आणि जो खुलासा समोर आला तो हादरवणारा होता. गणेश सपाटे आणि मामी रुपाली राठोड यांच्यात प्रेमसंबंध होते. मात्र मामा शंकर पटाडे याचा त्यांना अडथळा होता. त्याचं कायम रुपालीसोबत भांडण होत असे, त्यामुळे त्याला संपवायचं ठरलं. गणेशने प्लान आखला, मामाला दारू पाजून तलावात ढकलायचं. नियोजनाप्रमाणे दोघांनी दारू प्यायली. तलावाच्या काठावर जाऊन पुन्हा प्यायले आणि संधी मिळताच गणेशने मामाला ढकललं, पण मामा पडताना गणेशलाही ओढून नेला. दोघांनाही पोहता येत नव्हतं, त्यामुळे दोघांचाही तलावात बुडून मृत्यू झाला. गणेश दोन दिवसांपासून बेपत्ता होता. त्याचा मोबाईल बंद होता. शोध सुरू असताना तलावात मृतदेह तरंगताना दिसले आणि सत्य बाहेर आलं. पोलिसांनी संशय घेत तपास केल्यानंतर मामी रुपालीने अखेर संपूर्ण कटाची कबुली दिली. या प्रकरणात पोलिसांनी रुपाली राठोडला अटक केली आहे. तिला सत्तावीस फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली. एका अनैतिक नात्याचा शेवट असा झाला की ज्यांनी भविष्याची स्वप्न रंगवली होती त्यांचीच कहाणी तलावात संपली.